त्याला उपस्थित असलेले सगळे समाज बांधव महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून खोऱ्यातून या ठिकाणी आपण आपल्या रास्त मागण्या पूर्ण व्हाव्यात याकरता या कुंभकर्णी ढोक जी शासनाला लागलेली आहे ती उघडावी याकरता आपण सगळे एकत्र आलेलो आहोत पंधनो न्यायपूर्ण आपला लढा आहे अनेकांना अनेक प्रकारे शासनाकडून सवलती मिळतात परंतु ते काही या सवलतीला पात्र होते किंवा त्यांचे घटनेमध्ये जातीमध्ये नाव होतं असं नाही परंतु या ठिकाणच्या महादेव कोळी असेल मल्हार कोळी असेल टोपरे कोळी असेल ढोर कोळी असेल डोंगर कोळी असेल ही जमात पूर्ण महाराष्ट्रामध्ये विखुरलेली आहे परंतु त्या सगळ्यांच्या नोंदी कोळी आहे हे वास्तव शासनालाही माहीत आहे केवळ त्या आजारावर काही तालुक्यातील महादेव कोळ्यांना सवलती दिल्या जातात आणि उर्वरित महाराष्ट्रातील महादेव कोळ्यांना तुम्ही बोगस आहात म्हणून तुमचे हक्क घटना जे तुम्हाला दिलेले आहेत ते नाकारल्या जातात महाराष्ट्र शासनाला आपल्याला एवढंच विचारायचं आहे जर आम्ही बोगस असू तर आमची गावं आमच्या गावातील संख्या आमच्या गावातील गाव प्रत्येक महादेव कोळी समाजाचा माणूस लहान असेल मोठा असेल त्याची नोंद तुमच्या दप्तरी आदिवासी म्हणून आहे की नाही त्यांच्या नावावर आम्ही महादेव कोळी आहो म्हणून तुम्ही हजारो कोटी रुपये केंद्र आणि राज्य सरकारचे दरवर्षी घेता की नाही हे जर तुम्ही घेत असा तर घेताना मात्र आम्ही खरे असतो आणि आमच्या वाट्याचं आम्हाला घेताना मात्र आम्ही बोलत कसे याचं उत्तर तुम्ही या ठिकाणी दिलं पाहिजे परंतु म्हणून हे षडयंत्र आहे हे आपण नीटपणानं घेतलं पाहिजे आणि घटना घटना आहेत त्या आपल्याला मिळालं पाहिजे या दृष्टीनं पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी संघर्ष करतो आहे जे लोकप्रतिनिधी या संघर्षामध्ये आपल्या सोबत येतात त्यांना मदत जरूर करा परंतु ज्या सातत्यानं मदत करण्यात आला त्यांना मात्र या सगळ्या गोष्टीचा विचारा की आजही तुम्ही महादेव डोळ्याची गावं पूर्ण महाराष्ट्रात मग तो सोलापूरमधला असेल सोलापूरमधला असेल चंद्रपूरमधला असेल चंद्रपूरमधला असेल तो महादेव कोळीचाही दत्तर म्हणून आमच्या संख्येवर तुम्ही हजार कोटी रुपये नाही आणि ते घेत असाल तर मग ते आम्ही बोलत असताना तुम्ही कसे देत आहेत पन्नास वर्षाबाबत आणि आमच्यापर्यंत तुम्ही काय पैसे देत नाही तुम्हाला जाऊ देत नाही मला विचारलं तर त्याचं उत्तर द्यायला तयार नाही पुढच्या काळामध्ये आपण ज्यांना मत देऊन मोठं केलं गावच्या गल्लीपासून दिल्लीच्या सत्तेपर्यंत बसवलं त्या सगळ्या लोक तो कोण्या पक्षाचा आहे कोण्या जातीचा आहे कोण्या धर्माचा आहे याचा विचार न करता त्याला एवढाच प्रश्न तुम्ही सातत्यानं विचारला पाहिजे परंतु निवडणुका आल्या की ते काय काय करतात ते तुम्हाला माहीत आहे मलाही माहीत आहे ते तुमचा तुम्ही करतील तुमचा रस्ता करतील तुमचा आणखी थातून मात्र प्रश्न असतील करते। तो जे है, जे कहे, ते पूर्ण करतील परंतु तुमच्या वाट्याचं जे न्यायपूर्ण आहे जे घटनात्मक आहे ते मात्र तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही मागच्या पन्नास वर्षापासूनचा अनुभव आहे ज्यांना नव्हतं कुठलीही सवलत नव्हती ती आंदोलन करून दबाव आणून सवलती मिळत आहेत आणि आम्हाला ह्या सवलती भारतीय राज्यघटनेमध्ये असताना सुद्धा आणि आम्ही त्यासाठी पात्र असताना आणि या देशाच्या राष्ट्रपतीनं पंतप्रधानानं या देशाच्या संपूर्ण यंत्रणेनं आम्ही आदिवासीच आहोत आम्ही महादेव कोळीत आहोत मल्हार कोळीत आहोत टोकरे कोळीत आहोत ढोर कोळी आहोत डोंगर कोळी आहोत हे मान्य केलेलं असतानासुद्धा आणि त्यांच्या नावावर हजारो कोटी रुपये मंजूर केलेले असतानासुद्धा आम्हाला मात्र ते कास्ट सर्टिफिकेट देत नाहीत जात प्रमाणपत्र देत नाहीत दिलं तर त्याच्यासाठी आंदोलन करावं लागते पण अनुभव असा आहे की जिथे जिथे आंदोलन महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये केलेले आहेत तिथं हजारोच्या संख्येने कास्ट सर्टिफिकेट मिळालेले आहेत परंतु आजही वैधता मात्र मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे ही वैधताही बिनबात मिळाली पाहिजे याकरता या संघटन शक्तीद्वारे आपण सातत्यानं रस्त्यावर असलं पाहिजे मोर्चा कोण काढतो कुठं काढतो कोण नेतृत्व करतं या भांगडीत न पडता है। चे है। चे दोड़ का मोर्चा हा माझ्या समाजाचा आहे मोर्चा हा माझ्या मुलाबाळांच्या भवितव्याचा आहे मोर्चा हा तुमच्या पिढीच्या उत्कर्षासाठी आहे ही एकच गोष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण त्या मोर्चामध्ये तन्मन धनानं सामील झालं पाहिजे आणि ही भूमिका महाराष्ट्राच्या तमाम आदिवासी डोळ्यांनी स्वीकारली तर या शासनाला एक तास सुद्धा लागणार नाही तुमच्या मागण्या तुमच्या पणात टाकण्याकरता ज्यावेळेला लोक आमरण उपोषण करत होते त्यावेळेला मी देणारच नाही अशी भूमिका घेणारा त्या जिल्ह्याचा कलेक्टर त्याला सांगितलं उद्या जर हे उपोषण करण्यामधला एखादा मेला तर तुम्ही उद्या घरी जाल हे मी तुम्हाला जाव्यानं सांगतो आणि त्याचा परिणाम झाला त्या कलेक्टरनी स्वतः त्यांची माणसं पाठवून पेंडिंग असलेले दोन दोन वर्षापासून ते कास्ट सर्टिफिकेटचे प्रस्ताव कास्ट सर्टिफिकेट त्यांच्या घरी पोहोचवलेत यंत्रणा ही त्या वेगानं काम करते त्याच वेगानं तुमच्यावर अन्याय सुद्धा करते ही जाणीव तुम्ही ठेवा आणि म्हणून शिर्डीचं उदाहरण त्यांच्या समोर आहे नगरमधलं जो कलेक्टर मान्य करायला तयार नव्हता तो शिबिर लावून मी त्यांना गावागावामध्ये जाऊन देतो म्हणायला लागला कोणत्याच सांगायचं म्हणजे ही माणसं चुकीचं काम करत नाही परंतु ही बदमाशी आहे ही बदमाशी कोणाच्या तऱ्या इशाऱ्यावर या ठिकाणी राज्यकर्त्याची सुरू आहे हे राज्यकर्ते आपण शोधले पाहिजे या राज्यकर्त्यांच्या इशाऱ्यावर अशा पद्धतीनं नंगानाच महाराष्ट्रामध्ये सुरू असताना आणि ज्यांना ज्या सवलती नाहीत ते देण्यासाठी दोन पावलं अगदी रात्री मंत्रालय उघडणारे हेच राज्यकर्ते कोणी समाजाच्या मान हे मागण्या हे घटनात्मक असताना घटनेमध्ये मंजूर केलेल्या असताना बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नास मध्ये आज आम्ही पाहतो आहोत की त्यामध्ये पंच्याहत्तर वर्षाचा काळ उलटला आज तीन पिढ्या या समाजाच्या बर्वाद झाल्या तरी सुद्धा अनेक मातूर अडचणी आणून त्या तुमच्यापर्यंत पोहोचू देत देत नाही त्या जोपर्यंत पोहोचू देणार नाही आपल्या जीवन मरणाचा अस्तित्वाचा प्रश्न म्हणून आपण या संघर्षात उतरलं पाहिजे कोण मोठा कोण लहान याचा विचार न करता तू काढला की मी काढला या कशाच्याही भानगडीत न पडता आपण सर्वांनी सातत्यानं जे शक्य होईल ते योगदान या चळवळीसाठी दिलं पाहिजे आणि निश्चितपणानं सगळ्यांनी जर आपापलं योगदान दिलं त्याला जे शक्य असेल ते तर या समाजाच्या प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही मतदान आलं तर एकच गोष्ट राज्यकर्त्यांना सांगा तू आमच्या मतदारसंघात के काय केलं आमच्या गावात काय केलं आमच्या मोहल्ल्यात काय केलं त्याबद्दल तुझे आभार परंतु जोपर्यंत तुम्ही माझ्या मुलाला व्हॅरिटी मिळून देणार नाही जोपर्यंत सर्टिफिकेट मिळून देणार नाही तोपर्यंत आम्ही तुला मतं देणार नाही तू तुझ्या नेत्याला सांग ही भूमिका तुम्हाला घ्यावी लागेल आपली माणसं जरी उद्या सत्ते द्यायला लागली नाही ती अशा पद्धतीनं जर काही करत नसतील तर ता त्यांना सुद्धा पाहिजे ही भूमिका जर आपण घेऊ शकलो तर आणि राज्यकर्ते वाटणीवर वा येतील म्हणून पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं एक चांगलं वातावरण एक युवा मी या संघर्षामध्ये उतरते मी तर पन्नास वर्ष झाले सत्तेच्या बाहेर सत्तेत सगळ्या ठिकाणी तिथं संधी मिळाली तिथं संघर्ष केला परंतु त्यावेळेला समाज बऱ्यापैकी ढोकलेला होता आज समाजामध्ये चांगली जागृती मला दिसते आहे जिल्ह्या जिल्ह्यामधली ही तिसरी पिढी आज रस्त्यावर आलेली आहे त्यांना कळत आहे की संघर्ष केला तर आमच्या आहे ते आमच्या पदरात पडते अरे हे राज्य करते तर अतिरेकेशी चर्चा करायला तयार आहे हे राज्य करते अतिरेक्याशी सुद्धा दोन पावलं पुढे जाऊन त्यांना सन्मानाने या प्रवाहात आणायला तयार आहे परंतु जे आपण त्यांच्या सोबत आहोत त्यांच्या घटनाच्या घटनाबाह्य अन्याय होत असताना सुद्धा यांची झोप मिळत नाही आपण सुद्धा तेवढ्या ताकदीनं समोर आलं पाहिजे याची जाणीव आपण ठेवा आणि हा संघर्ष ठेवा मला खात्री उद्याचं यश हे हे आपलंच आपलंच आहे आहे यश उद्या कारण हा संघर्ष नसलेला आपण मागत नाही जे असलेलं आहे ते आमच्यापर्यंत पोहोचू द्या एवढंच आम्ही म्हणतो आणि ते, ते, ते हे सरकार नाही कोणतंही सरकार असू दे काँग्रेस राष्ट्रवादीचं असू दे सेना बीजेपीचं असू दे किंवा आणखी कुठलं उद्या येऊ दे संघर्ष पक्ष कोणताही असला तरी त्याच्याशी आमचा वाज नाही जो आमचं काम करेल तो आमचं आणि जो आमचं काम करत असेल त्याच्याशी आम्हाला काही जनतेनं नाही ही ना भूमिका आपण सातत्यानं ठेवा उद्याचा विजय उद्याचं यश हे निश्चितपणानं आपलंच आहे तेव्हा मला स्पष्टपणानं जाणवतं पण मागच्या पन्नास वर्षाचा इतिहास पन्नास वर्षाचा संघर्षाचा राज्यातला माझ्या डोळ्यासमोर आहे आणि आज जे मी चित्र पाहतो ते अत्यंत समाधानकारक आहे हे चित्र तुम्ही नचनावर होऊ देऊ त्यापेक्षा उद्या त्याला खतपाणी द्या आणि हा संघर्ष आज महाराष्ट्राच्या विधानसभेसमोर मांडलात उद्या या देशाच्या लोकसभेपर्यंत पोहोचू द्या एवढीच अपेक्षा आपणाकडून सुरतो आणि मी माझे रामलेले दोन शब्द संपवतो जय हिंद जय वन